माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला एक नवीन पाठ शिकायचा आहे. आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील पाठ क्रमांक दहा सोहम चा दिवस शिकणार आहोत. शिकायचं आहे ना सगळ्यांना? तर सर्वात आधी आपण धड्याचं वाचन करूया. पान क्रमांक सतरावरती तुम्हाला सोहम चा दिवस हा पाठ दिलेला आहे. तर सर्वांनी तो पाठ ऐका व म्हणा. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आईबाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो. शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो, आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो, रात्री आजीच्या गोष्टी ऐकत झोपतो. आता या पाठाचं थोडक्यात स्पष्टीकरण आपण बघूया. हा आहे सोहम. सोहम एक चांगला मुलगा आहे. सोहम सकाळी लवकर उठतो. उठल्यानंतर दात घासतो, साबण लावून अंघोळ करतो. तुम्ही पण करतात का असंच? हो ना? Very good. त्यानंतर तो जेवण करतो. गणवेश म्हणजेच शाळेचा ड्रेस घालतो आणि त्याची एक खूप छान सवय आहे, ती म्हणजे तो शाळेत जाण्याच्या आधी आईबाबांना नमस्कार करतो. तुम्ही पण करतात का तुमच्या आईबाबांना नमस्कार? हो ना? खूप छान. त्यानंतर तो शाळेत जातो. शाळेत गेल्यानंतर तो त्याच्या गुरुजनांना म्हणजे शिक्षकांना सुद्धा नमस्कार करतो. नमस्कार करणे ही खूप चांगली सवय आहे. तुम्ही सर्वांनी ती सवय स्वतःला लावून घ्यायची आहे. त्यानंतर शाळा सुटली की सोहम घरी येतो आणि मित्रांसोबत खेळायला जातो. खेळणं सुद्धा आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. अभ्यासासोबतच आपण खेळलो सुद्धा पाहिजे. आवडते ना तुम्हा सर्वांना खेळायला? त्यानंतर सोहम घरी येऊन हातपाय धुतो. खेळून आल्यानंतर आपल्या हातापायाला खूप घाण लागलेली असते, म्हणून आपण हातपाय धुणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर सोहम अभ्यासाला बसतो, त्याचा होमवर्क पूर्ण करतो आणि मग तो आई, बाबा, आजी, आजोबांसोबत जेवण करतो. आपल्या कुटुंबासोबत बसून जेवण करण्यात एक वेगळाच आनंद असतो, हो की नाही? नंतर रात्री सोहमची आजी सोहमला गोष्ट सांगते. तुमची आजी पण सांगते का तुम्हाला गोष्ट? हो ना? खूप छान. आणि गोष्ट ऐकत ऐकतच सोहम झोपून जातो. किती छान मुलगा आहे ना सोहम? तुम्हाला पण सोहम सारखं व्हायला आवडेल का? हो ना? Very good. मग आता हा जो पाठ आपण शिकलो त्याच्यावर आधारित काही प्रश्न तुम्हाला विचारू का? पहिला प्रश्न आहे, सोहम सकाळी उठून काय काय करतो?
अगदी बरोबर. सोहम सकाळी उठून दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आईबाबांना नमस्कार करतो आणि शाळेत जातो. पुढचा प्रश्न आहे, सोहमला गोष्ट कोण सांगते? अगदी बरोबर. सोहमला गोष्ट आजी सांगते. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, तू दिवसभरात कोणती कामे करतोस?
मी सकाळी उठतो, दात घासतो, आंघोळ करतो, जेवण करतो, शाळेत जातो, शाळेत अभ्यास करतो, शाळेत खेळतो, घरी आल्यावर हातपाय धुतो व मित्रांसोबत खेळायला जातो, खेळून आल्यावर गृहपाठ करतो, रात्री जेवण करतो आणि झोपतो.
खूप छान. आपण या पाठामध्ये चांगल्या सवयी शिकलो. अशा छान छान सवयी तुम्ही सुद्धा स्वतःला लावून घेतल्या पाहिजे. यानंतर सर्वांनी होमवर्क घ्यायचा आहे. तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणकोणती कामे करतात ते आपल्या शिक्षकांना तसेच मित्रमैत्रिणींना सांगायचे आहेत. सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.